Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन अंतर्गत ज्ञानगंगापूर येथे मागील 65 वर्षापासून बाल गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून एक गाव एक गणपती उपक्रम राबवण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर आज 16 सप्टेंबर 24 रोजी सायंकाळी दिंडी सोहळ्याने विसर्जन मिरवणूक काढून उत्सवाची सांगता होणार आहे. गणेशोत्सवादरम्यान ग्रामसफाई अभियान, वृक्षारोपण, शेतकऱ्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, ग्रामविकासाबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन, मुला-मुलींमध्ये स्टेज डेअरिंग निर्माण व्हावे या उद्देशाने नृत्य व वक्तृत्व स्पर्धा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार याशिवाय धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. तर आज 16 सप्टेंबर रोजी सकाळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर तहसीलदार सुनील पाटील, तलाठी अंकुश अग्रवाल, स्वराज्य फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तथा पत्रकार अमोल गावंडे, वीट उत्पादक उल्हास इवरकार, सधन शेतकरी पांडुरंग तायडे, सरपंच ज्ञानेश्वर महाले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. दुपारी 12 वाजेपासून सायंकाळपर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यानंतर दिंडी सोहळ्याने विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सध्या मंडळाचे अध्यक्ष म्हणून अनंता महाले हे मागील 6-7 वर्षापासून कारभार पाहत आहेत. तर यापूर्वी त्यांचे आजोबा स्वर्गीय सावजी ओंकार पाटील हे अध्यक्ष होते. सर्व गावकरी मंडळींच्या सहकार्याने दरवर्षी शांततेत व उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो.
बुद्धीचे आराध्य देवता श्री गणपती, शक्तीचे आराध्य देवता हनुमानजी आणि या गावातील प्रत्येक नागरिक आणि बाल बंधू आणि भगिनी, हा एक स्तुत्य कार्यक्रम आपण या गावामध्ये राबवलेला आहे. खऱ्या अर्थानं लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी जो गणेशोत्सव पार पाडायचा होता त्या संकल्पनेतून तुमच्या गावामध्ये आज हा कार्यक्रम येते आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जे आहे मोझरी तिवसा तालुक्यामध्ये, मी तिथेच होतो यापूर्वी, त्यामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आशीर्वाद आणि तिथे राहण्याचं, तिथे काम करण्याची थोडी संधी मला पण मिळाली. एक अतिशय स्तुत्य भजन मंडळ आणि संस्कार जिथे घडवले जातात असं संस्कार मंडळ तुम्ही इथे घडवलेलं आहे. त्यांचं शासनाच्या वतीने मी तुमचा खूप खूप आभारी आहे. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आता वेस्टर्न कल्चरकडे आपण जातोय, मेन आपली संस्कृती जी आहे ती आपण विसरतोय. ही संस्कृती या बालकांवर करणे, संस्कार करणे हे सगळं आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे. आणि ज्या पिढीच्या हातामध्ये आपण आज देश देणार आहे ती पिढी जर संस्कारी असली तर निश्चितच या देशाचं भविष्य अजूनही उज्ज्वल आहे असं मी या ठिकाणी नमूद करायला विसरणार नाही. आज या गावामध्ये मला येण्याचा संधी मिळाली ती फक्त अमोल भाऊ, त्यामुळे परवाला ते बोलले आणि आपल्या याचे सरपंच आले होते त्या दिवशी म्हणत होते की बा एक कार्यक्रम आहे आणि एक गाव एक गणपती असा जो कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला मला येताना खरंच आनंद होते आणि इथे मी आलो, मला येण्याची संधी मिळाली, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. असेच चांगले उपक्रम आपण राबवत जा. जेव्हा जेव्हा तुम्हाला माझं सहकार्य किंवा माझ्याकडून काही मदत लागली तर निश्चित सांगा, मी तुमच्या मदतीला सदैव तत्पर आहे. धन्यवाद.
गेली 65 वर्षापासून ज्ञानगंगापूर येथे बाल गणेश उत्सव मंडळ साजरा करण्यात येतो. या बाल गणेश उत्सव मंडळामध्ये सतत दैनंदिन वेगवेगळ्या स्पर्धांचे कार्यक्रम आयोजित केले जातात व समारोपीय कार्यक्रमाच्या दिवशी या सर्व स्पर्धकांना बक्षीस वितरण करून गणेशोत्सवाचे समारोपीय कार्यक्रम करण्यात येतो व सायंकाळी गणपती विसर्जनच्या वेळेस वारकरी पद्धतीने कुठलेही DJ व वाद्य न वाजवता दिंडी सोहळा काढून गणपतीचे विसर्जन हे केल्या जाते.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.